मंडळी काही जोड्या अशा आहेत की त्या अतिशय वियर्ड असतात किंवा अतिशय विरुद्ध असतात तर त्या जोडीच्या लोकांनी दुसऱ्या जोडीशी लग्न करू नये म्हणजे एका राशीच्या व्यक्तीनं दुसऱ्या एका ठराविक राशीच्या व्यक्तीशी लग्न करू नये तर त्या विरुद्ध जोड्या कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत लग्नाची गाठ कुणाशी बांधली जाणार हे देव ठरवतो असं म्हणतात या गोष्टीवर विश्वास ठेवल्यामुळंच आपली विवाह संस्था उभी आहे त्यामुळे लग्नाआधी वर कुंडली त्यांचे गुण मिळणं महत्त्वाचं मानलं जातं तसंच त्यांच्या राशी कोणत्या आहेत हेही आवर्जून पाहिलं जातं प्रत्येक राशीचा स्वभाव त्यांचा गुरु वेगळा असतो त्यामुळं लग्न ठरवताना गुणांच्या आधी राशी कोणत्या आहेत त्या एकमेकांशी जुळतात का हे पाहिलं जातं राशी तुमचा स्वभाव काय आहे हे, हे दर्शवतात त्यामुळंच भिन्न स्वभावाच्या राशींनी एकत्र राहणं त्यांच्या नात्यासाठी योग्य नसतं मग कोणकोणत्या राशींच्या जोडीदारासोबत लग्न करावं याबद्दल शास्त्रात काही नोंदी दिल्या गेल्या आहेत ज्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या ठरतील मकर आणि मेष चांगले विचार आणि राहणीमान असलेल्या मकर राशीच्या लोकांचे सूत मनमानी करणाऱ्या रा मेष राशीसोबत कधीही जुळत नाही अशी जोडपी एकत्र आल्यानं त्यांना त्रास सहन करावा लागतो त्यामुळे शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये कुंभ आणि वृषभ कुंभ राशीची लोक हट्टी स्वतंत्र विचारांची असतात त्यामुळं राशीच्या लोकांशी त्यांचा सहसा जमत नाही वृषभ राशीची लोकं एकत्र आले तर ते सतत छोट्या छोट्या गोष्टींवर खूप भांडत बसतात काही वेळा त्यांच्यात हाणामारी होते वृषभ राशीची लोकं राशीच्या लोकांच्या मोकळ्या विचारांशी तडजोड करू शकत नाहीत त्यामुळं जास्त वाद होतात त्यामुळं शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये मीन आणि मिथून मीन राशीची लोक उत्साही स्वभावाची असतात त्यामुळे अनेकदा ते मिथून राशीच्या लोकांना समजत नाहीत मिथून राशीची लोक फक्त स्वतःबद्दलच विचार करतात तर मीन राशीची लोक इतरांच्या भावना इच्छा यांची पूर्ण काळजी घेतात त्यामुळे दोघांचं वागणं एकमेकांच्या पूर्णपणे विरुद्ध आहे त्यामुळे शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये मेष आणि कर्क मेष राशीची लोकं रागीट तापट स्वभावाची असतात तर कर्कराशीची लोकं इतरांची काळजी घेणारी असतात त्यांना तापट स्वभावाचे लोक आवडत नाहीत त्यामुळं जेव्हाही दोन व्यक्ती एका चांगल्या रिलेशनशिपमध्ये येतात तेव्हा त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो त्यामुळे शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये मिथून आणि कन्या उत्साही आणि जिज्ञासू मिथून राशीच्या लोकांना अतिव्यवहारिक कन्या राशीची लोकं कंटाळवाणी वाटतात मिथून राशीची लोकं मोकळेपणानं आपलं प्रेम दाखवतात तर कन्या राशीची लोकं याबाबतीत खूप लाजाळू असतात त्यामुळे दोघांमध्ये म्हणावा तितका समजूतदारपणा आपल्याला दिसत नाही त्यामुळे शक्यतो या दोन राशीच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये